नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. जगभरात ओशो या नावानं प्रसिद्ध असलेले, जगभरातील विचारवंत, प्रतिभावंत धार्मिक गुरूंवर प्रभाव असणारे, त्यांच्यावर गारूड घालणारं एक वादळी व्यक्तिमत्व होय. तुम्ही एकतर ओशोच्या बाजूने असाल किंवा विरोधात असाल, पण तुम्ही त्यांना दुर्लक्ष करू शकणार नाही. पूर्वी फक्त एका बौद्धिक वर्गात किंवा उच्च वर्गामध्ये प्रसिद्ध असलेला हा आध्यात्मिक पुरुष आज जगभरातील सर्वसामान्य तरुणांचं लक्ष वेधून घेत आहे. ओशोबद्दल सांगायचं झालं तर ओशो काळाच्या खूप आधी जन्मले असं म्हणता येईल. त्यामुळं व्यवस्थेने जे करायला हवं तेच त्यांच्यासोबत केलं. ओशोंच्या विचाराला विचाराने उत्तर द्यायची हिंमत जगभरात कोणाकडेच नव्हती. सकाळ संध्याकाळ फक्त 1 ते 1.5 तास बोलणाऱ्या व्यक्तीची धास्ती त्यावेळी तथाकथित आधुनिक प्रगत ठरवलेल्या अमेरिकेसोबतच युरोपनेही घेतली होती आणि म्हणूनच जगभरातील 40 देशांनी ओशोंना नागरिकत्व नाकारलं आणि तसा ठरावही केला की ओशोंना देशात पाय ठेवू द्यायचं नाही. जगाचं जाऊ द्या, ओशोंची जन्मभूमी म्हणजेच आपला भारत देश, ज्याला अध्यात्माची दीर्घ अशी प्राचीन परंपरा आहे. जगातील बहुतेक आध्यात्मिक पंथ याच मातीत तयार झाले आणि इथूनच बाहेर पसरले. असा आपला गौरवशाली वारसा असणाऱ्या देशाने ओशोंसोबत काय केलं? ओशोंचा मुकाबला तर कोणी करू शकत नव्हतं, म्हणून त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र केलं. ओशो इतका ज्ञानी होता की तो जे बोलेल ते जशास तसं छापलं तरी आठवड्याला एक पुस्तक बनत होतं आणि ते पुस्तक ज्या विषयावर असेल त्या विषयातील ते सर्वोत्कृष्ट पुस्तक ठरत असे. त्यामुळेच आज जगभरात बायबल, कुराण इतकीच ओशोंच्या पुस्तकांची विक्री होत आहे. एक दोन नव्हे तर तब्बल 600 पुस्तकं ओशोंच्या नावावर आहेत. त्यात जगभरातील बुद्धपुरुष, संत, सुफी फकीर, तंत्रमार्ग, उपनिषद, गीता, जगभरातील कवी, विविध राजकीय विचार यांवर ओशोंची महत्त्वाची पुस्तकं आहेत. त्यातीलच एक पुस्तक आहे संभोग से समाधी तक, ज्यात ओशोंनी आधुनिक मानसशास्त्र आणि प्राचीन परंपरा यांची सांगड घालून हे सांगितलं की आपण नैसर्गिक गोष्टीला अपवित्र ठरवतो, ब्रह्मचर्याच्या नावाखाली सेक्सचं दमन करतो आणि एक विकृत समाज तयार करतो आहोत. मुळात ओशोंचं या विषयावर एक व्याख्यान होतं. त्या व्याख्यानाला विरोध झाल्यामुळे ओशोंनी त्यावर प्रवचनमालाच सुरू केली आणि त्या प्रवचनमालेचं हे पुस्तक तयार झालं. ओशोमुळे अडचणीत येणारे तथाकथित पाखंडी साधू, शंकराचार्य, मुल्ला मौलवी, राजकीय नेते यांना या पुस्तकामुळं हातामध्ये आयतच कोलीत मिळालं आणि त्यांनी ओशोंना सेक्स गुरु म्हणून बदनाम केलं. पण या बदनामीमुळे ओशोंना काही फरक पडला नाही. ओशोंचं ते पुस्तक आजही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण देशात बलात्कारांची संख्या वाढत आहे. अल्पवयीन मुलींवर बलात्कार, गँगरेप होत आहेत. अशा वेळी ओशोचं एक वाक्य आठवतं आणि पटतंही. ते वाक्य म्हणजे sex is natural, sexuality is not.
When sex enters in your head, it becomes sexuality. आता आपण ओशोच्या या पुस्तकाबद्दलचा विवाद थोडासा बाजूला ठेवू. ते पुस्तक चुकीचंच होतं असं समजू. तरीसुद्धा ओशोचं इतर काम, बौद्धिक योगदान, प्रत्येक समस्येच्या मुळापर्यंत जाण्याची कमालीची हातोटी याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. आज इस्रायल पॅलेस्टाईनच्या युद्धात 50,000पेक्षा जास्त निष्पाप लोक मारली गेली आहेत. या प्रश्नावर जवळपास 40 ते 45 वर्ष आधी ओशोंनी अमेरिकेला आणि संयुक्त राष्ट्राला जगासमोर उघडं पाडलं होतं. ओशोंनी सरळ सांगितलं की यात इस्रायलचीच चूक आहे आणि अमेरिका युरोपने त्याला खतपाणी घातलं आहे. एवढ्यावरच न थांबता ओशोंनी पुढे अशी ऑफर दिली की हे युद्ध थांबून शांतता नांदणार असेल तर मी माझ्या अमेरिकेतील आश्रमाची 60,000 एकर जमीन इस्रायलला द्यायला तयार आहे. इथे इस्रायल वसवा. मोठ्या संख्येने ओशोचा शिष्यवर्ग असणारा अमेरिकेतील युरोपमधील ख्रिश्चन शिष्यवर्गही याला तयार होता. मित्रांनो, ओशोचं अमेरिकेतील रजनीशपुरम नावाचा आश्रम किंवा आंतरराष्ट्रीय शहरच म्हणा, ते 60,000 एकर वाळवंटात वसलेलं होतं. तिथं त्यांनी अथक परिश्रम करून नंदनवन फुलविलं होतं. असं स्वतःचं शहर ज्याला स्वतंत्र देश बनवण्याचं त्यांचे प्रयत्न होते, ते ओशोंनी इस्रायल पॅलेस्टाईन युद्ध थांबवण्यासाठी देऊ केलं होतं. स्वतःचं घर भरणाऱ्या बाबाबुवांच्या नादी लागण्यापेक्षा डोक्यातील कीड काढणाऱ्या ओशोची पुस्तकं वाचायला किंवा प्रवचनं ऐकायला काहीच हरकत नसावी. 11 डिसेंबर हा ओशोचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने आपल्या या लाडक्या मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ आणि पुढील व्हिडिओत अशाच वेगवेगळ्या विषयाबद्दल समजून घेण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.